नवरात्रीसाठी मोस्टली घागरा घातला जातो, परंतु जर आपल्याकडे घागरा नसेल तर आपण आपल्या घरातल्या जी रोजची सहावारी साडी घालतो त्या सहावारी साडीपासून घागरा कसा तयार करायचा हेच आपण ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे एक छान अशी साडी घेतली आहे. ही साडी काठपदरमध्येच म्हणजे थोडीशी सिल्कमध्ये येते. तर ही जी साडी घेतली ती साडी ब्लाऊज पीस सकट आहे, म्हणजे ज्या काही आपण प्लेट्स करतो त्या प्लेट्स थोड्याशा जास्त होतील. नॉर्मल जी साडी असते ती फक्त 5.5 मीटरमध्ये येते, त्याच्यामुळे प्लेट थोड्याशा कमी पडतात. ब्लाऊजसोबत जर साडी घेतली तर तिच्या खूप छान अशा प्लेट्स पडल्या जातात. इथे मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने आपल्याला अशा प्लेट्स करून घ्यायच्यात किंवा मग आपण साडीच्या एकसाथ मिऱ्या घालतो तशासुद्धा आपण करून घेऊ शकतो. ती पद्धत मी तुम्हाला नंतर दाखवतेच. ज्या पद्धतीने मी इथे प्लेट्स करते त्याच पद्धतीने आपण इथे प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. बऱ्याचदा आपल्याकडे आतमध्ये जो बिग फ्लेअरचा कॅन भेटतो तर तो जर नसेल तर आपण सिम्पली आपल्या म्हणजे जो पेटीकोट असतो त्याच्यावरती सुद्धा म्हणजे हा घागरा ट्राय करू शकतो. त्यासाठी आपल्याला फक्त थोडीशी फुगीर अशी साडी घ्यायची आहे, जेणेकरून आपण ज्या प्लेट्स करतोय त्या थोड्याशा पुढे अशा फुगल्या जातील, म्हणजे आपला जो काही लुक आहे तो आपण घागऱ्याला जशा फ्लेअर असतात त्याप्रमाणे तो आला जाईल. तर अशाच पद्धतीने आपण जिथून स्टार्ट केलंय तिथे एंड होईपर्यंत पूर्ण ह्या साडीच्या अशा प्लेट्स करून घ्यायच्यात. आता ह्या ज्या प्लेट्स आपण पाडून घेतोय त्या खालीपर्यंत थोड्याशा अशा पाडून घ्यायच्या. आपल्याकडे जर म्हणजे साडीच्या आतमध्ये किंवा घागऱ्याच्या आतमध्ये जो वापरला जाणारा जो तो can cut असतो तो जर असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता, किंवा मग फक्त आपल्याकडे जो स्कर्ट असतो तो स्कर्ट सुद्धा आपण वापरू शकतो. पण जर साडी थोडीशी फुगीर असेल तर आपण स्कर्ट न वापरता सुद्धा म्हणजे त्याच्या फ्लेअर ज्या आहेत त्या छान येतात. तर तुम्ही इथे पाहू शकता आता हा जो मागचा पोर्शन आहे इथे आपल्याला व्यवस्थित दिसत नसल्यामुळे तिथे आपल्याला व्यवस्थित त्या म्हणजे घड्या करून घेता येत नाही. त्यासाठी काय करायचं, नॉर्मली आपण जसं पुढे मिऱ्या पाडून घेतो तशा मिऱ्या पाडायच्या, नंतर मग हातामध्ये एक एक मिरी पकडून ती आपण खोचून घ्यायची. म्हणजे मागचा जो पोर्शन आहे तिथे आपल्याला दिसत नसल्यामुळे ते आपण अशा प्रकारे कव्हर करून घेऊ शकतो. तर हा घागरा घालण्यासाठी आपण जी नॉर्मल साडी घालतो त्याच नॉर्मल साडी एवढा आपल्याला टाईम लागतो, एक्स्ट्राचा काही टाईम लागत नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं जिथून आपण स्टार्ट केलं होतं तिथपर्यंत पूर्ण ह्या ज्या काही म्हणजे मिऱ्या आपण पाडून घेतोय तर त्या तिथपर्यंत सगळ्या खोवून घ्यायच्या, म्हणजे मध्ये कोणताही भाग असा दिसणार नाही. तर अशा प्रकारे जिथे स्टार्ट केलेलं तिथे एंडिंगपर्यंत मी पूर्ण अशा मिऱ्या खोवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण सिम्पली आपला जो पदर आहे तो पदर काढून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता जो स्कर्टला ज्या अशा फ्लेअर असतात सेम त्याच प्रकारे इथे त्या ज्या फ्लेअर आहेत त्या आपल्याला दिसत आहेत. तर त्यानंतर आता आपण इथे पदर पाडून घेतोय. पदर आपण जो सिम्पली पदर असतो आपला त्याच पद्धतीने पाडून घ्यायचा आहे. तर आता ज्या मी स्कर्टला म्हणजे ज्या काही मिऱ्या करून घेतल्यात तर त्या मिऱ्या म्हणजे साडी छान सिल्कची असल्यामुळे एकदम व्यवस्थित बसल्यात, त्यामुळे सिल्कचीच साडी घ्यायची. ज्या साडीच्या मिऱ्या बनवून घेतलेल्या आहेत म्हणजे फ्लेअर केलेल्या आहेत त्या जर व्यवस्थित बसत नसेल तर आपण एखाद्या स्ट्रेटनिंग मशीनने त्यांना छान अशा बसवून घेऊ शकतो.
डाव्या साईडला
पदर असतो तर डाव्याच खांद्यावरती पदर टाकून घ्यायचा आहे. पदर अगदी गुडघ्यापर्यंत असेल इतका घ्यायचा. त्यानंतर आपण घागऱ्यासाठी जशी जी ओढणी असते आपली एक्स्ट्राची ती ओढणी आपण अशी दुपट्टा म्हणून छान असा पुढे खोवून घेतो. त्याच प्रकारे हा जो निघलेला जो काही म्हणजे आपला पदर आहे तो पदर अशा प्रकारे आपण पुढे छान असा खोवून घ्यायचा आहे. म्हणजे जो काही आपला घागरा आणि त्याच्यासोबत जी ओढणी असते तिला आपण लुक देतो, सेम त्याच प्रकारचा लुक इथे आपला पूर्ण बनून तयार होतो. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण फक्त साडीपासून घागरा तयार केलेला आहे आणि तोही अगदी म्हणजे जो रेडीमेड घागरा भेटतो त्या घागऱ्याप्रमाणे बनलेला आहे. तर अशा प्रकारे म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीने आपण हा म्हणजे ही जी काही घागरा साडी ती घागरा साडी नेसू शकतो. फक्त ही साडी नेसताना जी थोडीशी फुगीर साडी असते किंवा मग एखादी म्हणजे थोडीशी अशी फुगलेली जी साडी असते जिच्या मिऱ्या व्यवस्थित बसत नाही ती साडी घ्यायची. म्हणजे ज्या काही आपण प्लेट्स बनवलेल्या आहेत त्या प्लेट्स थोड्याशा फुगीर असल्या की थोडासा घागऱ्याचा लुक येईल किंवा मग आपण ह्याच्या आतमध्ये जो तो स्कर्ट भेटतो स्कर्ट घालून सुद्धा घालू शकतो. इथे मी स्कर्ट किंवा तो कॅनव्हास जो स्कर्ट असतो तो न घालता फक्त आपल्या पेटीकोटवरती छान अशी ही साडी घागरा स्टाईलमध्ये नेसून दाखवलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता खूप छान असा लुक येतोय. आणि हा जो पॅटर्न आहे जे साऊथचे लोक साड्या घालतात सो तसा थोडासा पॅटर्न आहे, त्याच्यामुळे अजून जास्त लुक येतोय. आपण यामध्ये अजून 2-3 लुक रिक्रिएट करू शकतो छान असा मेकअप करून. तर तुम्ही इथे पाहू शकता सिम्पली छान असा मेकअप करून मी इथे साडीपासून घागरा नेसून छान असा दाखवलेला आहे. सो आता नवरात्री चालू आहे तर आपण अशा प्रकारचा साडीचा घागरा करून नेसू शकतो. तुम्हाला सुद्धा ही पद्धत आवडली असेल तर नवरात्रीसाठी तुम्हीही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींना नक्कीच शेअर करा. धन्यवाद.